साहिल गुण मिळवतोय आपल्या संघासाठी. आणि इथं मात्र केदारनाथ आंबतखोल कडून पहिली चढाई दिवेश भुवड. जबरदस्त खेळी केली होती तोच दिवेश भुवड. हो, इथं मात्र दिवेशला पकड. दोन शून्य अशी सुरुवात. केदारनाथ भुवडवाडी या संघाकडून दुसरी चढाई शैलेश शेडगे. त्यानंतर केदारनाथ आंबतखोल या संघाकडून दुसरी चढाई असणार आहे मिथिलेश गावडे. तीन शून्य अशी सुरुवात. पुन्हा एकदा आर्यनच्या हातामधून ही मात्र कमाई होतीये, पकड होतीये ती मिथिलेशला. केदारनाथ भुवडवाडी तिसरी चढाई विक्रांत भुवड. चार शून्य. एक मोठा खेळाडू, बाहुबली सुपरमॅन, ॲडव्हान्स जाणं खूप भारी पडते. आणि इथं मात्र पुन्हा एकदा पॉईंट पाच शून्य अशी सुरुवात. केदारनाथ आंबतखोल या संघाकडून तिसरी चढाई आर्यन फुटक. सन्मान दिला जातोय, एक गुण दिला जातोय या ठिकाणी. केदारनाथ भुवडवाडी या संघाकडून चौथी चढाई स्वप्नील भुवड. चौथी चढाई स्वप्नील भुवड. पाच एक अशी सुरुवात. बोनस दिला जातोय. सहा दोन अशी जबरदस्त चकमक आपण पाहतोय. केदारनाथ आंबतखोल या संघाकडून चौथी चढाई रोहन फुटक. एक गुण दिलाय. यानंतर अंतिम आणि पाचवी चढाई आर्यन भुवड केदारनाथ भुवडवाडी संघाकडून. रेडर बाद होतोय. यानंतर अंतिम आणि पाचवी चढाई केदारनाथ आंबतखोल सूरज घाणेकर. आणि अशा पद्धतीने.